Satara जिल्ह्यात अनेक ठिकाणी वळिवाचा जोरदार पाऊस. सातारा जिल्ह्यात सकाळपासून पावसाला सुरुवात. आंबा शाळू पिकाला पावसाचा फटका. सातारा जिल्ह्यात हवामान खात्याने सलग तीन दिवस पावसाचा अंदाज वर्तवला आहे. पश्चिम महाराष्ट्राला ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिल्याने त्याचा परिणाम चांगलाच दिसून आला. जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील कोयनानगर, पाटण शहर, ढेबेवाडी भागात तसेच कराड शहरासह ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावरती वळिवाच्या पावसाने सायंकाळी उशिरा जोरदार हजेरी लावली. यावेळी विजेचा लपंडावही रात्रभर पाहायला मिळाला. शेतात काढणीला हातातोंडाशी आलेला आंबा आणि शाळू पीक धोक्यात आले आहे. दरम्यान आज आणि उद्याही पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला असून आज सकाळपासून पावसाला सुरुवात झाली आहे. TheBestThink team Karad. मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड. अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.